नमस्कार, आपण बघत आहात दैनिक अजिंक्य केसरीचा स्पेशल आजचा रिपोर्ट. बेकायदेशीर लॉटरी, जुगार अथवा तत्सम स्वरूपाच्या जुगारामध्ये काय नागरिकांनी सहभागी होऊ नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे. असे प्रकार कायद्याने गुन्हा असून त्यासाठी कारवाईची तरतूद.
महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रवविषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन म्हणजेच व्हिडिओ पायरेट्स करणाऱ्या व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांचा विधायक कृत्यांना आळा घालण्याबाबत अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी एम पी डी A act यामध्ये महत्त्वाची सुधारणा करून सदर कायद्याची व्याप्ती वाढविण्यात आली आहे. उक्त कायद्यांमध्ये बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर लॉटरी आणि मानवी अव्यापार करणाऱ्या व्यक्ती यांचा समावेश करण्यात आला आहे. सदर सुधारणेमुळे बेकायदेशीर जुगार किंवा बेकायदेशीर लॉटरी चालवित असेल किंवा ती चालवण्याची व्यवस्था करीत असेल किंवा बेकायदेशीर लॉटरीची तिकिटे विकत असेल किंवा अशा कामाशी संबंधित असेल किंवा लॉटरीबाबतच्या कायद्यान्वये शिक्षेस पात्र अपराध करीत असेल अशा व्यक्तींचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर लॉटरी याबाबतचे गुन्हे करणाऱ्या व्यक्तींच्या विधायक कृत्यामुळे सार्वजनिक सुरक्षिततेस बाधा निर्माण होत असेल किंवा होण्याची शक्यता असेल अशा गुन्हेगाराविरुद्ध नमूद एम पी डी ए अधिनियमान्वये स्थानबद्धतेसारखी कठोर प्रतिबंधक कारवाई करण्याचे अधिकार पोलिसांना प्राप्त झाले आहेत.